हा सर, मी जुन्नर तालुका पुणे ग्रामीणमधून बोलतोय.
बोला बोला.
सर, तुमची काल एक कविता मी मला व्हॉट्सअपवर आली होती, सहज आमच्या गावच्या ग्रुपवर पाठवली होती.
बरं बरं.
आणि एक आमचा शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे, दोन तीन दिवस झालं सध्या लग्न सीजन चालू आहे.
हो. बरं.
पण त्या मुलीचं आहे ना मत पर परिवर्तन झालं आणि त्या कवितेमुळं त्याचं लग्न जमलंय.
हं. अरे वा वा, चांगलं आहे. आणि कुठलं गाव कोणतं?
जुन्नर जुन्नर तालुका उंब्रज म्हणून गाव आहे.
हं. अरे वा वा, चला त्या म्हणजे त्या कवितेचं चीज झालं बुवा.
ऋषिकेश हांडे. नाही, सध्या अशी वाईट परिस्थिती आहे आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांवरती.
हां.
का शेतकरी म्हटलं काय आहे ना,
हं.
शेतकरी म्हटल्यावर मुलीच देत नाहीत.
हो, नाही मी त्याच्याचमुळे लिहिलं होतं, ते जाणीवपूर्वक लिहिलं होतं. आणि खरं म्हणजे शेतकरीच शाश्वत आहे, लोकांच्या का लक्षात येत नाही. म्हणजे एखादा नोकरी म्हणून तुम्ही देता, ते नोकरी तिची वीस पंचवीस वर्षाची राहते, तेवढ्या पुरता तो हा तो तिकडं निघून जातो.
नाही, दोन तीन गेल्या दोन वर्षात त्याचं आहे ना लग्न जमत नव्हतं.
बरं.
कारण आहे ना शेतकरी तीन साडेतीन एकर जमीन आहे, बागायती आहे, पोरगा बी कॉम झालाय, पण नोकरीच्या याच्यासाठी पण तो घरीची म्हणजे दूध व्यवसाय आहे, दोन तीन गाय आहेत आणि बागायती शेती.
हं.
पण पोरगी पोरगीच देत नव्हतं कोणी.
हं, हं. बरं. ती कविता काय त्या मुलीनं ऐकली असं?
मी त्याला ती कविता, हा त्यांनी ना ते मागच्या आठवड्यात प पा पटापटी झाली होती थोडीशी त्या मुलीला आहे ना,
हं. हं.
म्हणजे ते इतकं आवडलं का तिनं आहे ना म्हणजे त्या कवितेमुळे आहे ना होकार देऊन टाकला नाही.
हं. Two B H K three B H K फ्लॅटला तू ताजमहाल म्हणून फसू नको. Two B H K three B H K फ्लॅटला तू ताजमहाल म्हणून फसू नको. तुझ्या बापाच्या घराला दहा पाच गुंठ्याचं अंगण आहे, तू मात्र खुराड्यात जाऊन बसू नको. तुझ्या बापाच्या घराला दहा पाच गुंठ्याचं अंगण आहे, तू मात्र खुराड्यात जाऊन बसू नको. मोबाईलवरच्या ॲनिमेटेड पावसात कधीच कोणी भिजत नाही. मोबाईलवरच्या ॲनिमेटेड पावसात कधीच कोणी भिजत नाही. शहरामधल्या पाचव्या मजल्यावर कुठलंच सुख रुजत नाही. भिजायचं असेल, रुजायचं असेल तर हवी असते माती. भिजायचं असेल, रुजायचं असेल तर हवी असते माती आणि वरून खऱ्याखुऱ्या पावसाची सर. भिजायचं असेल, रुजायचं असेल तर हवी असते माती आणि वरून खऱ्याखुऱ्या पावसाची सर. तुला आयुष्य करायचं असेल हिरवगार, तुला आयुष्य करायचं असेल हिरवगार तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर, तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर. नोकरी नोकरी काय करते, नोकर नोकर असतो. नोकरी नोकरी काय करते, नोकर नोकर असतो. ऑफिसमध्ये साहेबांपुढे तो खाली मान घालून बसतो. नोकरी नोकरी काय करते, नोकर नोकर असतो. ऑफिसमध्ये साहेबांपुढे तो खाली मान घालून बसतो. इथं बांधाच्या सिंहासनावर आणि सोनेरी आकाशाच्या छताखाली, इथं बांधाच्या सिंहासनावर आणि सोनेरी आकाशाच्या छताखाली जेव्हा माझा बळी बसतो तेव्हा ह्या हिरव्यागार साम्राज्याचा तो एकमेव सम्राट असतो. तेव्हा ह्या हिरव्यागार साम्राज्याचा तो एकमेव सम्राट असतो. पेन्शनचं त्याला कधीच नसतं टेन्शन.
पेन्शनचं त्याला नसतं टेन्शन, कारण माती कधीच रिटायर होत नाही. पेन्शनचं त्याला नसतं टेन्शन, कारण माती कधीच रिटायर होत नाही. पायलीभर पेरले दाणे तर वर्षापुरतं पिकून देते काळी आई. पायलीभर पेरले दाणे तर वर्षापुरतं पिकून देते काळी आई. म्हणून तुला आणि तुझ्या पुढल्या पिढ्यांना उपाशी राहायचं नसेल तर, म्हणून तुला आणि तुझ्या पुढल्या पिढ्यांना उपाशी राहायचं नसेल तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर, तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर.